मला, त्यामुळे तुम्हाला शुभेच्छा देते सर. सो तेवढा वेळ तुम्ही त्यांना आत्ताही द्याल याची खात्री आहे आम्हाला. खूप छानशा कवितांचं वाचन झालंय मगासपासून. सरांनी अगदी चालीत कविता म्हटल्यात. ॲटोमॅटिकली आपला पायसुद्धा ताल धरायला लागला होता. मला वाटतं सगळ्यांनाच हा अनुभव आला असेल. अशाच नादखुळा या पुस्तकातील एक कविता वाचनाची जबाबदारी माझ्यावर आहे. काल सरांनी छानशी कविता मला वाचून दाखवशील का असं सांगितलं होतं. कवितेचं नावही छान छान असंच आहे. मगाशी जसं उमाजी केळुसकर साहेबांनी ज्या शुभेच्छा लिहिल्या त्याच्यामध्ये लिहिलं होतं की समाजकारणावर भाष्य करणाऱ्या कविता सुद्धा या पुस्तकात आहेत किंवा सर लिहितात. सो तसंच काहीसं आहे. कवितेचं नाव जरी छान छान असलं तरी त्या छानच्या पलीकडला मतितार्थ याच्यात आहे. बघा तुमच्या लक्षात येतोय का. कवितेचं नाव आहे छान छान. तू किती छान, तुझी बायको किती छान, पोरं किती छान, तुझी दुनिया किती छान. तू किती छान, तुझी बायको किती छान, पोरं किती छान, तुझी दुनिया किती छान. घरदार तुझे, तुझे कुंपण हे जग, समाज हा कोण तुझा, तू स्वतःकडेच बघ. जेव्हा तेव्हा स्वतःचा डंका वाजव छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. वादळ आले विचारांचे, कूस बदलू नको. वादळ आले विचारांचे, कूस बदलू नको. आंदोलने मोर्चांमध्ये सामील होऊ नको. कान डोळे बंद कर, मग वाटतं किती छान. उपहासात्मक आहे खरं तर. कान डोळे बंद कर, मग वाटतं किती छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. इतरांचे सोड, तुला सगळे सोयरे नको. इतरांचे सोड रे, तुला सगळे सोयरे नको. माय बाप पाहुणे यांची तर अडचणच नको. कुलूप सोनेरी मनाला दिसते किती छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. खपले कोणी तुझ्यासाठी नको त्यांची खंत. खपले कोणी तुझ्यासाठी नको त्यांची खंत. दाबून ठेव कौशल्याने डोळे झाकीत जंत. मला काय त्याचे, हा मंत्र किती छान. मला काय ना त्याचे, हा मंत्र किती छान. तू किती छान, तुझी बायको किती छान. तुझं दुःख तुझं दुःख उगाळीत राहा. तुझं दुःख तुझं दुःख हेच उगाळीत राहा. माझं मला मी हेच चघळीत राहा. हव्यासाची भूक तुझी वाढेल किती छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. आजूबाजूला काही घडले तू निघू नको. चुकून जरी मुडदे पडले तू बघू नको. फुशारक्या मात्र जनांमध्ये मारायच्या छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. एक वेळ पण मात्र अशीही येईल, ऐका मित्रा लक्ष देऊन ऐक. एक वेळ पण मात्र अशीही येईल, नियती हसेल रे तुझ्यावर अन तुझा सूड घेईल. कसं वाटेल तुला मग छान छान छान.
कसं वाटेल तुला? मग छान छान छान, तू किती छान, तुझी बायको किती छान. एकटाच पुढे धावतोस तू, नाही कुणी पाठी. एकटाच पुढे धावतोयस तू, नाहीये कुणी पाठी. चार खांदेकरी तरी शोध तू तुला नेण्यासाठी. एकटाच पुढे धावतोयस तू, नाहीये रे कुणी पाठी. चार खांदे तरी शोध ना तुला नेण्यासाठी. अरे सॅलोमॅन ग्रँडी, तू मेलास तरी छान, तू किती छान, तुझी बायको किती छान, पोरं किती छान, तुझी दुनिया किती छान. धन्यवाद. Thank you.